हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज आपण चपात्या बनवूया, भाजी बनवूया. हे रोजचं रुटीन आहे आपलं. आता रोजचं रुटीन तुम्हाला बघायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, नाही तर मला चांगलं नाही वाटत ना रोज रोज तेच दाखवायचं. पण रोज की भाज्या पाज्या अलग अलग बनणार एकदम, ठीक आहे. तर आता चपात्या पीठ मळले सुवर्णाने. मी चूल सवर्ण चूल पेटवते, चुलीवर करते पटापटा पटा. आता चहा ठेवून घेते गॅसवर आणि चहा चपाती बी खाणार आहे मी, ठीक आहे. तर आज भाजी काय भाजी सवर्ण? बटाट्याची भाजी बनवायची. मी कापून बिपून ठेवती. पातळ बनवायचं सुकं? डब्याला सुकं सुकं बनवायचं म्हणते डब्याला, पोरांच्या डब्याला सुकं. आता तिच्या तिच्या हिशोबाने तुम्ही तिचं सुकी भाजी बघा एकदम, ठीक आहे. तर चला, आता आपण चूल पेटवूया, ठीक आहे. चला.
अर्ध अर्ध घेऊ का?
जा पळपूट बेलना जा, पळ तेल घेऊन ये, पळपूट बेलना घेऊन ये पटापटा जा. चूल पेटत नाही वर लवकर. आता पेटली बघा, तवा ठेवलाय तिने. तर चपात्या काना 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 करून घेते आणि मग भाजी करूया मग शेवटपर्यंत. आणि हा, तुम्हाला एक बोलायचं राहिलं माझं. माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम हे जुनं सगळं माझं ओपन झालेलं आहे. तर सगळ्यांनी नोंद घ्यावी, सगळ्यांनी फॉलो करा आणि कोणाकोणा भेटलं नसेल तर कमेंटमध्ये सांगा. आपलं स्मिता सातपुते 50 इंस्टाग्रामची ID, ठीक आहे. आपलं 94 सबस्क्राय आहेत बघा आणि 200. आणि ह्याचं फेसबुक पेजचं पण आपलं 11,000 का काय सबस्क्राय आहेत, कारण की आपलं थांबलं होतं ना, थोडासा ब्रेक आला होता. तर नक्कीच फॉलो करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि आपलं एक छोटं चॅनल आहे यश सातपुते ब्लॉगिंग चॅनल, तर त्याच्यावर सुद्धा सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पुढे जायचे आहे, आपल्या मागं फुरायचं, मागं बघायचं नाही, काय नाही. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, स्मिता तू तुझ्या जिंदगीमध्ये आगे आगे जा, कोणाचा विचार करू नको, कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू नको, कोणाचं काहीच नको, आपल्या काय नको, दुनियादारी नाही काय पाहिजे. आता माझा पोरगा मोठा झाला, पोरासाठी जगायचं, पोरासाठी करायचं आणि मस्त एन्जॉय करायचे. आता 2 दिवस अजून राहते मी. उद्या आज गुरुवार आहे, तर उद्या शुक्रवार आहे, उद्याच्याला खाते पिते आणि उद्या संध्याकाळ गाडीला बसणार, मुंबईला जाणार आहे. कारण मुंबईला पण काम आहेत माझं, घराचं म्हणजे थोडंसं खराब झालं आहे घरबीर, फ्रीज चालू नाही, काय नाही. त्याच्यानंतर घरात बी थोडंसं घाणगुण झालेले असं तसं मी साफ केलं बघा. आता देव आहे घरामध्ये, देवाची पूजा बिजा करायला लागते. किचनमध्ये आहे, किचनमध्ये साफसफाई करायला लागतं आहे मला. त्यात मला ती घर विकायचं आहे अजून. घर विकाय काढलं आहे मुंबईचं, कारण मला मुंबईचं घर विकून मी इथं मुंबई पुण्यामध्ये कुठं घर घेईन. पुण्यामध्ये जास्त करून घर घ्यायचा विचार चालला आहे माझा किंवा बारामतीमध्ये. तर नक्कीच ते माझ्या घराचं विचार विकणार आहे. तर कुणाला घ्यायचं असेल तर तुम्ही सांगू शकता. जर मुंबईमध्ये तुम्ही कुठं असाल तर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा. ते पण टाईमपास करू नका भावानं बहिणीनं, पहिलं सांगते. ह्याच्यासाठी मला ना त्या सोशल मीडियावर बोलू वाटत नाही बघा. ते कोणी लोक लई टाईमपास करतं, बोलायसाठी भेटायसाठी, हे सगळं फालतूगिरी करायची नाही आहे, तुम्हाला पहिलंच सांगते. आपलं कामाचं बोलायचं कसं असतं माहिती आहे का माणसाला, रोजचं हे चाललं आहे आपलं.
तर सगळ्यांनी एक नोंद घ्यावी. भेटायचं असेल तर बात अलग आहे, ते आलं तुम्ही असं सांगा, अलग सांगा की ताई आम्हाला तुम्हाला भेटायचं, ती बात अलग आहे, मी भेटेन तुम्हाला. पण ते असं कामाच्या बाबतीत ह्याच्या बाबतीत मजाक मस्ती करू नका, ठीक आहे. कसं असतं एखाद्याचा का आपण विचारायला जातो, एखादा मला मेसेज करा की हां या तुम्ही मुंबईला, घर दाखवा, हे करा ते करा. तर त्याच्यासाठी आहे ना, जर घ्यायचं असेल तर नक्की सांगा, स्वस्तात मस्त देऊन टाकेन, जाऊन द्या एकदम, बरोबर आहे का नाही? रोड टचिंगला माझं घर आहे एकदम, ठीक आहे. तर चला भेटूया आता पुढचं, चला चपात्या बिपात्या करूया आता. येस बी आता इकडंच राहतो म्हणतोय ना, येसला बी आता सवय झाली ह्या साईडची. तर त्याचं कॉलेज आहे, त्याला जास्त करून आता मी हेच ना पुढं पुण्यात पण कॉलेज आहे, तर पुण्यामध्ये शिफ्ट होणार, ठीक आहे. तर माझं मुंबईचं घर विकायचं आहे, एकदा पुन्हा एकदा सांगते, तर नक्कीच कोणा घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या, ठीक आहे. चला बाळकू साजरा कुठं आहे त्यात आमच्या सवनाची किती मजा आहे का नाही, रोज उठून तुला मी स्वयंपाक करून देते आहे का नाही. खूप लोकांनी कमेंट केले आम्ही तुमचा मोठा व्हिडिओ पण बघू चालेल म्हणून, thank you so much. आता एक चपाती लाटून दाखवते, आता सवना चपाती लाटून बघा आणि मी भाजणार, ठीक आहे. तर नक्कीच सांगा कोणा चपाती तुम्हाला आवडली आहे का नाही, बरोबर आहे का नाही. <laughs> कोई बात नाही. तेरे पे गाणं म्हणायचं लय नाद आहे बघा मला. हाय की अद्रक हाय की हाय वरच्या कप्प्यामध्ये बघ जरा. कालचं सोमवारी अद्रक आणलंच नाही. अद्रक बिद्रक लागतं चहाला, कुठं भाजीला बी टाकायला छान होतं अद्रक बिद्रक टाकल्यानंतर. आणि त्या कारल्यामध्ये मध्ये मस्त त्याशी कारल्यामध्ये अद्रक टाकलं होतं, लसूण टाकलं होता, खूप मस्तपैकी लसूण जास्त टाकला होता, खोबरं टाकलं, शेंगदाण्याचा कुटबीट टाकला. तर आपा लय आवडलं. आपा मला आज पण म्हटलं की लय भारी लागलं काल हे ना आईसारखं बनवलं, सेम टू सेम आईसारखं बनवलं मी. तर आपा म्हणत होतं कारलं संपलं बाई, मला संपलं म्हणलं. तर आता मी एक कारल्याची रेसिपी बनवणार आहे, तर नक्कीच तुम्हाला मी ती अजून एकदा दाखव. आता दुसऱ्या टाईपचं मी बनवते कारलं, ते कारलं तुम्ही बघितलं ना, आता दुसऱ्या टाईपचं म्हणजे दुसरं मी कसं बनवते दुसरं, ठीक आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर दुसऱ्या कसं म्हणजे तळलेल्या बिळल्या पण नाही दाखवणार, बिना तेलाचं कमी तेलामध्ये कसं असतं, आपण गावाला राहतो एवढं तेलामध्ये तळून बिळून खाणार आपण, हे काय झाग्याचा नाही एवढं आहे का नाही, बरोबर आहे का नाही. तर कमी तेलामध्ये कसं बनतं आणि किती छान लागतं हे पण तुम्हाला दाखवते मी नक्कीच. मी तुम्हाला ना कारला तर मी आज संध्याकाळी गेली ना मार्केटला, तर येताना मी कारलं घेऊन येईन आणि ते तुम्हाला मी दाखवते एकदा. तो कुणा कुणा कारलं माझं आवडलं आणि कुणी कुणी लोकांनी केलं. मला ते असं बघायला गेलं, एका ताईने कमेंट केली होती की तुम्ही जे कारलं करेला बनाया था ना, बनवलं होतं ना, तर ते माझ्या मुलांना, लहान मुलगा आहे तिचा बिचारीचा, तिच्या मुलाने ते खाल्लं, त्याला पण आवडलं. म्हणजे विचार करा, खरंच सांगते एवढं छान झालं होतं ना, करवा बिरवा काहीच नाही लागलं. आता एकाच्या हाताला किती करवा, हा एका ताईने कमेंट पण केली होती की स्मिता माझा कारलं हमेशा करवं होतं. नाही करवं होत, कसं होत नाही माहिती आहे का, मीठ टाकायचं आणि शिजवून घ्यायचं. आणि त्यानंतर ते म्हणजे अर्धी एक पूर्ण शिटी नका देऊ, तसं माझ्याकडून तर पकलं होतं जास्त, पण ठीक होतं ते, पण पूर्ण शिटी देऊ नका. शिटी यायला लागल्याच्या आधीच त्याला पण बंद करा. बंद केल्यानंतर मग त्याला थंड करा. अजिबात ते पाणी टाकाय, थंड पाणी नाही टाकायचं त्यामध्ये, कसलंच नाही. आपने आप ते थंड व्हायला पाहिजे. थंड झाल्यानंतर त्याला असं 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 निचरायचं, निचरायचं. मग त्याच्यामध्ये तो आहे ना काढल्यानंतर मग ते मसाला भरलेला मसाला असतो ना त्यात भरायचं आणि नुसतं तेलावर फ्राय करायचं. तेल जास्त लागतं त्यात, म्हणजे ह्या करेला तेल जास्त होतं. कमसे कम पळ्या बारकुशा पळ्या असतात ना त्या होत्या 4-5 होत्या एकदम, कारण तेलावरच लागतं ती जास्त करून परतायला. तेव्हा ती जास्त दिवस पण राहतं. पाणी टाकल्यानंतर ती राहत नाही काय नाही एकदम, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. चला, माझा व्हिडिओ रोज मोठा होतोय, रोज तुमच्या संग बोलत बसते मी, पण खूप लोकांना माझ्यापासून माझे प्रेरणा भेटते, चांगलं वाटतं सगळ्यांना. तर खूप खूप छान वाटतं मला पण तुम्हाला आवडतो, तुम्ही मला एवढं मान देता, हे करता, तर मला पण खूप भारी वाटतं एकदम. यसने तर मला मना केला होता की मम्मी आता यूट्यूब नाही खोलायचं, बंद करून टाक, नाही पाहिजे असं तसं. आता यूट्यूब बंद केल्यानंतर खाणार काय? तुझी पराय आहे, तुझं शिक्षण आहे. मला आता होतंय का पहिल्यासारखं काम सांगा? आता आता कामं भेटतात का सांगा मुंबईला तरी एवढी? हां, आता तसल्या मिशन कसली कसली कंपनी निघाली, त्या कंपनीमधून बायका बोलवतात मॅडम लोक. आता जुन्या लोक आहेत म्हणून ती मला बोलवतात एकदम ये कामाला हे करायला. पण आता मुंबईला गेल्या बी कसं आहे, मुंबईला मी गेल्यानंतर एकदा कामाला लागल्यानंतर मी गावाला पण येऊ नाही शकत. तेव्हा यूट्यूबमध्येच मी चांगलं ब्लॉग बनवेन, चांगलं व्हिडिओ बनवेन, इथं तिथं जायचं बनवेन. तुम्हाला मला जायची गरजच नाही कुठं कामाला. यूट्यूबमध्ये बी खूप चांगला पगार आहे, असं काहीच नाही की नाही. मी तुम्हाला कधी खोटं नाही बोलणार, तुम्ही माझी फॅमिली आहे आणि तुम्हाला मी खोटं बोल मला काय भेटणार आहे का सांगा? बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी मी तुम्हाला खरं सांगणार आहे. आणि एक मिनिट, चुलीला चांगला जाळ लागला की बघा हे होतंय, बघा पेटन बघा, चांगल्या चपात्या भाजतात बघा चांगल्या. तवा गरम नाही चांगला झाला, चांगला तवा गरम व्हायला पण तवा चपात टाकायची, कारण आताच पेटलाय ना, बरोबर आहे का नाही? तेव्हा सगळ्यांना एक सांगणं आहे, म्हणजे आता कोणी कोणी मला कमेंटमध्ये पण लिहिलं होतं की स्मिता इथं काम आहे तिथं काम आहे. बघायला गेलं तर मला कामाची गरजच नाही सध्याला, कारण मी यूट्यूबमध्ये बी चांगला पगार भेटतो. तुम्हाला मी काय लपवणार नाही, काहीच नाही. एक मिनिट मला खोकलं. किती चिकाट आहे ग बाया, फुका नाही ना फुका नाही. <laughs>
डोपा कशाला घातलाय?
का मग ते जळायला मोठी मोठी तू पेटावलं कसं पेटायची चूल लगेच? सगळं मोठं मोठं खपक्याच्या खपक्या घालून बसली या. कधी पण पहिलं लहान घालायचं, बारकं बारकं घालून मग ती पेटतं. तू बसली सोट्या सोट्या घालून एकदम. हा बरोबर आहे का नाही भावानं बहिणीनं? सुखाचं आहे का चुलीवरचं जेवण? पण सुखाचं आहे का सांगा? पण तर तुम्हाला रिअल जिंदगी दाखवते. खूप लोकांना माहिती आहे की स्मिता रे बघा किती झालं उशीर, पण ते फुकतंय फू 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 करू करू. आली का तू थकल्याची? कागद आणि कागद बघा लागला बाया, काय ती चिकाट आहे ग बाई. तिने पण मोठं मोठं जा बारकं बारकं काटक्यांचं जाऊन हा जा चुली लावून तेव्हा उकाण्याच्या इसून आण सगळ्या.
टाकी नाही तर बारकी.
ती लेंडकं बिंडकं ते काय ते म्हणते ते हाडकं बिंडकं टाक आणजा जप ते इजलं जप. त्याला भावानं थोडंसं उकांड्यावर जाते तिला पाठवायला, तिने हे आणायला एकदा. ते बाया 9 मिनिटाचा व्हिडिओ झाला असाच. चला आता पेटायला लागली चूल. कधी बारकं बारकं घालायचं सवय नाही जरा चूल पेटताना.
आता आण तिकडं
मोठं मोठं खोपक्या घातल्यानंतर पेटत नाही ती.
तिकडला बारकी कटकीच नाही ती आहे ती लिंबाचं आहे ती लिंबाचं उला आहे.
तू कधी माझ्या घराकडून तांज. चला भावानं आता चपात्या करून घेते चांगल्या. चहा सुलो करू, सुलो सुलो ठेवलाय बघ. ठीक आहे, चपात्या चांगला तवा भाज का तापलाय चांगला आता. चला आता बघा थोडंसं तेल टाकते जरा तव्यावर. तवा चांगला तापलाय. कधी पण असं तवावर तेल टाकायचं असतं म्हणजे आहे ना लागत नाही काय नाही चपात्याला. पण चपात्या बनवायचा बी तरीका असतो एकदा, आहे का नाही?
मम्मी, चहा कुणा सांडलाय ग?
माझ्याकडून साधा राहून दे. ते बघा आता खूप छान चपाती भाजू बघा, असा जाळ लागला फणफणीत. सवरणी काय करते, मोठेचे मोठं डोमकं घालून बसते. डोमकं घातल्यानंतर पेटत नाही चूल. कधी पण पहिलं बारकं बारकं घालायचं चुलीत आणि नंतर चूल चांगली पेटते बघा. बरोबर आहे का नाही? वा चपाती बघून छान वाटाय तुम्हाला दाखवा चपाती बघा, तुम्ही बघू शकता. बघा चपाती बघा, आता चपातीला तेल लावते. हे बघा बघू शकता चपाती, चपाती चांगली बनते बघा, गावरान चपात्या. ठीक आहे, चला चला बघा पुरी पण चपात्या खातात आपल्या. बघा आपल्या मावशा. अगं काजू का लाजते? <laughs> काजू लाजते पुरीनं चपाती दिल्या बघा सकाळ सकाळ खायला. पटकन पटकन तेल लावायचं, तेल लावायचं, तेल लावायचं, मग पलटी मारायची. बघा दोघी दोघींनी स्वयंपाक केला, फटफट फटफट होतोय. आता अंड्याची पोळी, अंड्याची म्हणते काय ती बेसनची पोळी मला सवना करणार आहे, ते तुम्हाला दाखवते बघा. त्याच्यामध्ये कांदा टाकन किंवा नाही टाकत. ठीक आहे, मी पण चहा चपाती खाते, मला पण भूक लागली, पोरांना सांगते. काजूला मी हे केलं, चपात्या खायला आवडतात चपात्या, चहा चपात्या. त्यांना मला बटर बिटर काय नको तसलं, चपात्या खायच्या सकाळ सकाळ नाश्त्याला.
बरोबर आहे का नाही भावानं बहिणींना? फोटो काढते बाई, असंच लावते फोटो. चला भावानं बहिणीनं चहा चपाती खायला या आता. चहा चपाती बनलेली आहे मस्त पैकी. आता मी सवर्णा दोघे जण खातो. सकाळ सकाळ चपाती चहा चपाती खातो. झाल्या 2-3 चपात्या बाकी राहिलेल्या आहेत. तर आता भाजीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते, ठीक आहे. लई मोठा व्हिडिओ होतोय आपला, जरा सांभाळून घ्या जरा आपल्या गरीबा गुरबाला जरा, ठीक आहे भावांनो. चला चला चपात्या झाल्या सगळ्या. बघा पीठ जाते, पीठ ह्या ठेवून या, डब्यात टाकून या. बघा चपात्या मोठ्या मोठ्या झाल्या मस्तपैकी चांगल्या. चहा चपाती खाते, बघू शकता चपाती बघा पोहते बाया, रोज मला असं पोहते बघा, तुम्हाला दाखवण्यासारखे बघा. नको बाया दाखवतच नाही, जाऊन दे, हात धुते आणि चहा चपाती खाऊन टाकते. आता मला भूक लागली मला आता, ठीक आहे. चला कोणा कोणाच्या चपाती खायची पटकन सांगा.
मुझको.
चांगलं टमटमीत फुगल्या बघा चपात्या चांगल्या बघा चुलीवरच्या चपात्या. किती किती लोकांना चपात्या आवडतात चुलीवरच्या. चला मी नाश्ता करते बघा मस्तपैकी एकदम गरम गरम चपाती मोरली बघा, मस्त मस्त एकदम कागदागत चपाती बघा. बघा किती पदर येतो ह्याचा बघा. हा कसं वाटते चपाती गरम गरम बघून पोहते खाते गरम गरम खायला काय मजा येते आणि स्वतःहून बनवलं तर अजून छान लागते, आहे का ना. लय भारी आहे का ना. आता सवना भाजी बनवते बघा तिथं, तर खा माझं नका खा की सवने सवनाव कवा खाते मग.
नको बाय.
चला तिला नंतर खायचं तिला, मी खाते मस्त बे गरम गरम, मस्त वाटतं पण खायला. तुम्हाला तुमच्या एकट्या खायला तर अजून छान लागतं. गावरान चपाती गावरानच्या आणि गावरानमध्ये गावामध्ये बसून खायला मजाच आलं का एकदम. तुम्हाला पण खावायचं असेल ना नक्की या माझ्याकडं खायला, ठीक आहे. चला तुम्हाला जेवण ती भाजी दाखवायची मला, व्हिडिओ जास्त मोठा नको एकदम, ठीक आहे. चल थांबा जरा थोडंसं ब्रेक, आता खाण्याचा ब्रेक, ठीक आहे.
चला, चपाती खाली बाबांनी, एकच चपाती खाली. पण आज बाबा मी चालली होती तिकडे ती भोपळा तोडायला. अंड हो का, कोंबडीने आज अंड दिले, पण मला आज खायचं नाही, आज गुरुवार आहे, मी नाही खात गुरुवारचं. जा बापू, फ्रीजमध्ये ठेवून दे. एकच आहे का अंड? कोंबड्यानं गुड मॉर्निंग नाही केलं मला आज. कोंबड्या पळून गेला सगळ्या. चला, आता आपल्याला कोफ्ता बनवायचा आहे, दुधीचा कोफ्ता. तर आपल्याकडे आहे ना दुधीचा कोफ्त्याचा येल आहे, तर ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते आणि त्याचा तुम्हाला कोफ्ता का दम लागतोय, बोलता बोलता पण दम लागतोय. तो कोफ्ता तुम्हाला दाखवते. कोफ्ता म्हणजे दुधीचा, दुधी भोपळा असतो ना, हे बघा वेल आहे आपल्याकडे, हे वेल हो का. आओ वाव, आला का, छोटाच आहे पण झाला हो का, हो का छोटा आहे.
इकडे की इकडे इकडे.
तर ह्याचा बनवायचा होता कोफ्ता. तर भाजी खूप छान बनवून ती संध्याकाळी सुकी भाजी बनवते बघा ह्याचा. ठीक आहे, अजून आहेत का भोपळे बघूया. ए अरे कुठं दिया हो का, हां हो का, इथं पण एक आहे हो का. वाव हो का, वाव बघा इथं पण आहे. ठीक आहे, तर बघा आमची काजूल झाकून तू झाकून तू, नाही तर न्यायचं कोण तोडून आहे का ना, बरोबर आहे का नाही. तर आता हे माय आज आता कोफ्ता नाही बनवू शकत मी, कारण कोफ्त्याचा व्हिडिओ मी उद्याच्याला बनवते. उद्या आहे शुक्रवार, तर उद्या मी आहे ना दुधीची आहे ना हे ह्याची भोपळ्याची भाजी, बारकं बारकं अजून आहे भोपळे, हे काय हे काय बारकं बारकं लागलं खूप आपलं आहे, हे आपलाच वेल आहे बघा. ठीक आहे, तर चला तुम्हाला दाखवला बघा. तर आता दोन आहेत भोपळे चांगलं, तर उद्याच्याला भाजी करूया मस्तपैकी एकदम. तर आता भाजी कॅन्सल, चण्याच्या पिठाची पोळी करूया हो का. इथं पण आहे हो का, बारकं आहेत अजून नाही बनवत, जाऊन द्या. तर हा चला हा ब्लॉग मी इथं थांबवते. विचार केला की भाजी कोफ्त्याची भाजी तुम्हाला बनवून दाखवा, स्पेशल भाजी एकदम. कोफ्ता लय भारी होतं माहिती आहे ना, मस्तपैकी त्यात बेसन बिसन टाकून दुधी घसून भिसून एकदम भारी एकदम होतं एकदम. पण आता ते बाहेर बारकंच आहेत सवाल नाही, बाहेर ते बारकंच आहेत अगं भोपळं. मग काय करते जेवायला मग? अंड्याची पोळी, काय अंड्याची म्हणते सॉरी, बेसनची पिठाची पोळी करते हो का. ह्याच्यामध्ये काय काय टाकलं सवर्णा?
सगळं टाकले, टमाट्याची ते काय म्हणतात तांबडं तिखट टाकलंय, मीठ, जिरी आणि कोथिंबीर आणि हे टाकले.
तर आता हे बनवते सवर्णा मला खायला. कोणा म्हणा मला पोरांना ना, कोणा बनवते?
कोणी बी खावा.
कोणी बी खावा. अच्छा, कोणी बी खावा म्हणते, तुम्ही पण खाऊ शकता. तर ही बघा ह्याच्यात पाणी टाकते आता. ह्याच्यामध्ये काय काय तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये बेसन, लाल तिखट, हळद, मीठ, अजून धनिया. ही नाही ग सवर्णा, कांदा टमाटर नाही टाकत ना?
नाही नाही.
अच्छा ठीक आहे, प्लेनवाला बनवते, चल जाऊन द्या, बनवून द्या. ठीक आहे, पाणी टाक बाई, चला बनवतो आणि तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे. अरे संसार संसार कसा चुलीवचा बघा स्वयंपाक बघितला का. आता चूल चांगली पेटली बघा, पण आता झाला स्वयंपाक. आता कसं आज गुरुवार दिवस आहे, कोफ्तं करावं म्हणलं होतं, पण तो कोफ्त्याचा पण भोपळा लय छोटा आहे आणि हे असं पूर्ण शाळेला डब्याला पण होईल आणि हे पण होईल एकदम, बरोबर आहे का नाही. तर हे बेसन बघा का लावते आता सवर्ण.
बघा, एक पोळी केल्यावर मी पण खाणार आहे. पतली पतली करून मला एकदम कागदागत आवडते खायला आणि पातळ खायला खूप छान वाटते. आज आपण कारल्याची सब्जी बनवणार आहे. आपल्याला खायची अजून कारल्याची सब्जी आपल्याला लय आवडली. कारल्याची सब्जी म्हणजे चांगलं कारलं लागलं एकदम मस्तपैकी एकदम. तर आता मंड्याला आपण गेलो ना संध्याकाळी, तर संध्याकाळी मंड्याला जाऊन कारली घेऊन येते, चांगलं बारीक बारीक कापते, चांगलं का अलग अलग टाईपचं तुम्हाला करेल आज शिकवते एकदा ह्या बारीने, ठीक आहे. तर आता ही बेसनची पोळी बघू आणि चल बेसनची पिठाची पोळी एकच बघू आणि नंतर बास करू व्हिडिओ एकदम, ठीक आहे. चला चला, आता हे तव्यावर बघा बनवते सवर्ण. हे तवा आहे. आता बेसनची पोळी करते सवर्ण पोरांच्या डब्यासाठी, मी पण खाणार आहे. हे बघा, हातात पोळण की आता सवर्ण पोळण भाकरी करायची म्हणते काय. बघा, बघितलं का भावांना बहिणींना? बघा, पाण्याचा हात लावून चांगले करते, म्हणजे भाकरी केल्यागतच करायचं. बघा, बघितलं का भावांना बहिणी? आता झाकून ठेवायचं. अरे वा, आमची बी सवर्ण स्मार्ट आहे हा स्वयंपाकाला. हा नाद नाही करायचा कोणी. हा एकच नंबर. काय ते गाणं आहे बाबा लक्षात नाही, गाणं आजकाल गेलं. कोणचं गाणं ते? एक माझ्या मामाची मुलगी एक नंबर होय. आता बघा हे, वा, बघितलं का? तुम्ही पण करून बघा, खूप छान लागते. वाव, लय भारी, एकच नंबर. नाद नाही करायचा आपला व्हिडिओचा. माझे बघा आमची सवर्णा बी लय भारी. सवर्णाला आता मी आणणार आहे बदाम अर्धा किलो, त्याचा पावडर करणार आणि दूध मध्ये टाकून तिला देणार आहे प्यायला एकदा. तिला लट्या बंद करा. तुम्ही बघितलं ना आता असं आहे पटली. आता मी मुंबईला जाणार आहे. माझ्या मुंबईवरनं माझं बघा हे मिक्स माझा ज्युसर आहे, त्याच्यामध्ये बीट, दुधी, गाजर हे टाकून त्याचा ज्यूस चांगला होतो. तर येताना मी ती ज्युसर घेऊन येणार आहे आणि सवर्णा रोज एक ग्लास ज्यूस प्यायला द्यायचा, म्हणजे सवर्णा चांगली लट्ट्या होणार चांगली. बरोबर आहे का नाही सवर्णा? पिचीन ना
ठीक आहे.
आणणार आहे बघा. मी त्याच्यामध्ये एक ॲपल टाकायचं हो का. वा, झालं चांगला. तर विचार चाललाय. चल एक तुम्हाला दाखवली. आता मुंबईला जाते बघा उद्या, म्हणजे उद्या संध्याकाळ गाडीला बसेन कदाचित मी. तर मी काय करते, माझं ते सगळं काम बिम झाल्यानंतर, माझं काम आहे थोडंसं मुंबईला, ते काम झाल्यानंतर मी काय करीन, येता येता ती घेऊन येते, मिक्सर घेऊन येते, माझं ज्युसर घेऊन येते. घेऊ का नको आणा तुम्ही मला सांगा. मग ती मिक्सर येताना ज्युसर घेऊन येते, त्याच्यामध्ये गाजर, बीट, आवळा, दुधी हे सगळं मिक्स करून सब्जा म्हणजे भाजी, आता ज्यूस प्यायचा, कच्च्या म्हणजे भाज्यांचा ज्यूस, पालक थोडंसं हे टाकून प्यायचं. एक 10 दिवसातच सवर्ण तब्येत एकदम टकाटक होणार, माहिती आहे का? एकदम म्हणजे कसं त्यामध्ये ताकद आहे ना, बीटमध्ये गाजरमध्ये ताकद आहे. 2-2 3-3 किलो आणायला सांगेन माझ्या भावाला, आणन माझा भाव, असं नाही की नाही म्हणून. ते टॉनिक पेत नाही काय ना, टॉनिकला एवढा पैसा खर्च करण्यापेक्षा एक ज्युसर घ्या आणि मस्तपैकी प्या एकदम. तुम्ही पण प्या आणि तुमच्या भाऊजाई पण अशी दुबली पतली असेल तर तिला पण पाजा एकदम. आता माझ्याकडे हाय मिक्सर ज्युसर, त्याचा घेऊन येते एकदम मी, ठीक आहे. तर चला हा ब्लॉग मी इथं थांबवते. सवर्णा आणू का नको तू? तर चला आणा म्हणते ती. तर हे बघू शकता, ही आपली पोळी लई झकास झालेली आहे. एकच नंबर, नाद नाही करायचा कोणी, चुलीवरचं जेवण लयच भारी, नाद नाही करायचा. उद्याचा मस्तपैकी रेसिपी आहे आपल्या, उद्या म्हणजे उद्या मुंडीची रेसिपी आहे, मुंडी भेजा पाया, ठीक आहे. सवर्णा उद्या शुक्रवार आहे, आणणार ना? कसं आहे ह्या महिन्यात मला का पैसे नाहीत, काहीच नाही. तर सवर्णा म्हणलं तुझ्यापासलं पैसे खर्च कर मला असेल तर मी तुला नक्की देणार म्हणलं, बरोबर आहे का? त्या दिवशी मला तिने 200 रुपये दिले तमाशाला, ती पण तिला देऊन टाका, मला नको बाई कोणाचा पैसा बिसा काय नको एकदा, बरोबर आहे का नाही? मग आता ते कोण उद्या आहे ना, 1000 रुपये देशील ना?
द्यायचं.
द्यायचं म्हणते, म्हणजे 1000 तर देणार नाही ती.
नाही द्यायचं की.
देणार देणार म्हणते. चला दिल्यानंतर ती पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मी. मग तिला 1000च्या ऐवजी 200 रुपये जास्त देणार मी तिला. त्याचं 100 200 घेतले तर ती 200 आणि ही 1000, हिला आपण टोटल म्हणून 1400 रुपये देऊन टाकू मग, ठीक आहे. आपला पगार आल्यानंतर चल 1500 दिलं, ठीक आहे. उद्या 1000 रुपये दे, मस्तपैकी आणते एकदम. काय चला भावानं बहिणींनो, हा व्हिडिओ इथंच थांबवते. खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि तुम्हाला असं छान छान व्हिडिओ दाखवत जाईल. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगला चांगला कमेंट करायला विसरू नका एकदम, ठीक आहे. तर ही सकाळचं आता किती वाजले सव्वा ना? ए सव्वा किती वाजले बाय? किती वाजले?
घड्याळ असेल की आतमध्ये.
माझ्या हातात घड्याळ, हा काय इथं घड्याळ आहे. हां, 8:15 झाल्यात बघा, सकाळच्या पारीच्या 8:15 झालेले आहेत. तर मी पण लवकर उठली, सवर्णा पण लवकर उठली, सगळं झाडून बिरून सगळं झालं, टकाटक झालं एकदम. पीठ मळलं वेळलं, खाल्लं पिलं मस्तपैकी. मी पण खाऊन बिन टुमटुमीत आहे. मला पण जरा थोडासा चेहऱ्याला थोडासा कलर आला जरा, माझ्या पण अंगामध्ये जीव नव्हता काय नाही, एवढंच की मला दम लागतोय बघा, दम लागतोय आणि सास फुलतात माझे. तर त्यासाठी ते मी काय ना काय करते एकदम. आता काल मला कोण बोललं की पौष्टिक जेवण खात जा, जसं खजूर आहे, म्हणजे मला कोणतं सांगितलं काल असं ताकदवालं जेवण खात जा म्हणजे जरा, म्हणजे ताकद येईल तुला, म्हणजे हा ते पण बरोबर आहे. मला पण ज्यूस प्यायचं, तर मी जाणार आहे आता उद्या परवा मुंबईला जाते, ज्यूस माझं काम करते आणि त्याच्यानंतर मग मी येता येता पुण्यात जाते. पुण्यात तुम्हाला भेटायचं असेल मला तर नक्की भेटू आपण या पुण्यामध्ये, किंवा मला जाता जाता पण मी पुण्याला जावं म्हणते आणि सारसबागला थोडंसं जावं, एका तासासाठी जावं, किंवा हां सारसबाग ठीक आहे एकदम, तिथं सगळ्यांना मग सांगेन की मी एक अर्धा तासासाठी येणार आहे. तर ज्याला कोणाला भेटायचं असेल तर नक्की मला भेटू शकता. कोणाकोणाला यायचं मला भेटायला आणि कोणाकोणाला भेटू वाटते त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मग त्या हिशोबाने मी प्लॅन बनवते, ठीक आहे. तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आणि आता आपला हा व्हिडिओ इथं थांबवते. बाय.